हाय हॅलो गाईज, आज आमच्याकडे करणार आहे कच्चा चिवडा. त्यासाठी इथे प्रिपरेशन रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारचे फरसाण इथे ठेवलेले आहे आणि मी इथे घेतलेले आहे 1 ते 2 ग्लास मुरमुरे. नंतर मी हे घेतले आहे पिंगर, छान याला तळून घेतलेलं आहे. इथे मी शेंगदाणा आणि फुटाणा तळून घेतलेले आहे. त्याचप्रकारे मी इथे फरसाण घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि इथे काही समथिंग मसाले घेतले आहे आणि हा कांदा आणि कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे. चला तर मग आपण त्यासाठी रेडी करूया. यामध्ये मी लाल तिखट घालून घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ आणि मी काळं मीठसुद्धा इथे घालून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मी इथे हल्दी आणि हे आपले मसाले घालून घेतले, गरम मसाला आणि धनेपूड आणि जिरेपूड आहे. Then आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. याच्यासाठी आपल्याला 4 पळी तेल घालून घ्यायचं आहे. मी ते 4 पळी तेल घालून घेणार आहे. या प्रकारे तेल घालून झाल्यानंतर त्याला छान असे मिक्स करायचे आहे. स्पूनच्या मदतीने मी ते त्याला छान असे मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे मी छान असे मिक्स करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी आता हे शेंगदाणे आणि फुटाणे घालून घेत आहे. या प्रकारे मी फरसाण आहे तो फरसाण घालून घेणार आहे आणि त्याला सुद्धा मिक्स करणार आहे. या प्रकारे ही पिंगर मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्याला सुद्धा मिक्स करून घेणार आहे. इथे आपला यम्मी अँड टेस्टी चिवडा इथे रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी हा कांदा मिरची हे वरून घेणार आहे, कारण हा तोपर्यंत चिवडा हा नरम होणार नाही. या प्रकारे यम्मी अँड टेस्टी चिवडा इथे रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. Yummy and tasty with lemon या सगळे टेस्ट करण्यासाठी.